शहरातील प्रभाग क्रमांक सात मधील सार्वजनिक शौचालयाचे बांधकाम तत्काळ सुरू करावे या मागणीसाठी सिद्धांत केशव पाटील व रहिवाशांनी मनमाड नगर परिषदेच्या प्रवेशद्वारासमोर बेमुदत उपोषण प्रारंभ केला असून दुसऱ्या दिवशी देखील उपोषण सुरू होते. प्रभाग क्रमांक सात मधील जुने शौचालय पाडून तिथे नवीन शौचालय बांधकाम सुरू करण्यात येणार होते, पण नूतनीकरणाच्या कामास अद्याप सुरुवात झालेली नाही. त्यामुळे रहिवाशांचे हाल होत आहेत. या संदर्भात नगरपालिका प्रशासनाला वारंवार निवेदनं देखील दिली. नवीन शौचालयाची वर्क ऑर्डर जवळपास अकरा महिने अगोदरच झाले असून जुने शौचालय अर्ध्या स्वरूपात पाडून ठेवले आहे. नगर परिषद प्रशासनाकडून वारंवार होणाऱ्या अन्यायाच्या विरोधात प्रभाग क्रमांक सात मधील रहिवाशांतर्फे नगर परिषदेच्या प्रवेशद्वारासमोर बेमुदत उपोषणाचा इशारा दिला होता. त्यानुसार उपोषण सुरू झाले आहे. जोपर्यंत शौचालयाचे काम सुरू होत नाही तोपर्यंत हे उपोषण सुरू राहणार आहे. दरम्यान या उपोषणाला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाने पाठिंबा दिला असून लवकरात लवकर तोडगा न निघाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देखील देण्यात आला आहे.
कारण असं आहे की जे सार्वजनिक सुलभ शौचालय होतं पाकिजा कॉर्नर येथील, गेल्या सहा महिन्यापासून ते तोडून ठेवलेले आहे. पण अतिशय लोकांची एकदम गरज, जी मेन गरज आहे सगळी ती गरज शौचालयाची, ती यांनी जर तोडून टाकली तर आज दुसरी आवश्यकता बी नाही. म्हणजे हे जे आहे बस स्टॉप, बस स्टॉपला लोक तिथे जात होते शौचालयासाठी, परंतु आज ते तिकडचं शौचालय बी बंद झालं. आज स्टेशनला शौचालयासाठी लोकांना जावं लागू राहिलं. राजवाडा परिसरातून स्टेशन पर्यंत जायला एवढ्या लांब महिला जात आहे, नंतर दहा रुपये तिथे जाऊन द्यावा लागू राहिले त्यांना.
शासनाकडे
शासनाकडे मागणी आमची अशी एवढीच आहे तर ते जे शौचालय तोडलेले त्याची वर्क ऑर्डर आलेली अकरा महिन्यापूर्वी, त्याची वर्क ऑर्डर येऊन कॉन्ट्रॅक्टरला काम पण दिलेले, परंतु ते काम का थांबवलेले? तर ते जो जोपर्यंत काम होत नाही तोपर्यंत आम्ही काही इथून आपोषण उपोषण सोडणार नाही.
मनमाड शहरामध्ये मुख्य बाजारपेठेतील राजवाडा परिसर पाकिजा कॉर्नर या ठिकाणी गेल्या तीस ते चाळीस वर्षापासून सुलभ शौचालय आहे वीस सीटर. त्या ठिकाणी खूप गजबजलेली वस्ती आहे. त्या ठिकाणी शौचालयाची अतिशय दयनीय अवस्था झालेली होती. त्यानंतरून सुद्धा या नगरपालिकेने अर्धवट ते संडास तोडून त्या ठिकाणी त्या परिसरातील महिला असतील, भगिनी असतील, वृद्ध असतील अशा अनेकांना उघड्यावर शौचास जाण्यास प्रवृत्त केलं आहे. त्या ठिकाणी अनेक महिलांची कुचंबना होत आहे. तरी आमचे मित्र श्री सिद्धांत पाटील हे या ठिकाणी अतिशय गंभीर प्रश्न घेऊन आमरण उपोषणात आज दुसरा दिवस आहे. तरी या संबंधित प्रशासनाने त्याची तात्काळ दखल न घेतल्यास आम्ही उद्या मनमाड शहरामध्ये तीव्र स्वरूपाचं भूमिका घेऊन या ठिकाणी जर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर संबंधित प्रशासनाला जबाबदार असेल. आणि मी माझ्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने संबंधित प्रशासनाला इशारा देऊ इच्छितो की हा जो संबंधित प्रश्न आहे अतिशय ज्वलंत प्रश्न असून तात्काळ मार्गी लागावा, त्या ठिकाणी कामाला प्रत्यक्ष सुरुवात करावी, अन्यथा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सुद्धा या आंदोलनामध्ये तीव्र भूमिका घेऊन येणाऱ्या काळामध्ये जर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास नगरपालिका प्रशासन यास जबाबदार असेल.